गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना श्रावण महिना चातुर्मासातील अतिशय पवित्र असा महिना आणि तो उद्यापासून चालू होत आहे. उद्या आहे पहिला श्रावणी सोमवार. तर प्रत्येक श्रावण सोमवारी आणि प्र श्रावण महिन्यातच आपल्याला महादेवाच्या काय काय सेवा करायच्या आहे याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच उद्याची शिवमूठ कोणती आहे याबद्दल देखील आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. आणि हो, अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. श्रावण महिना हा हिंदूच्या पवित्र चातुर्मासांपैकी एक पवित्र असा महिना मानला जातो. हा महिना महादेवाशी संबंधित आहे. याच महिन्यात समुद्रमंथन झाले आणि भगवान महादेवाने हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवाला जल अर्पण करतात. अतिशय महत्त्वाची अशी सेवा म्हणजे महादेवाला जल अभिषेक, रुद्र अभिषेक. बघा, तुम्ही काय तुम्हाला नाही जमलं तरी चालेल, पण रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ जप करायचा आहे. त्यानंतर मंदिरात जाऊन, महादेवाच्या मंदिरात जाऊन, आता श्रावण महिना म्हटलं तर मंदिर सकाळी पण लवकर ओपन होतात, रात्री पण उशिरापर्यंत क्लोज होतात. तर आपल्याला आवर्जून महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला जल अर्पण करायचंच आहे. अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे, तर ही सगळ्यांनीच करावं. आपण वर्षभर जरी तुम्हाला नाही जमलं जायला तरी चालेल, पण या पूर्ण श्रावण महिना तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला जल अर्पण कराच. आता उद्याची शिवमूठ आहे तांदूळ. तर उद्या आपल्याला सकाळीच उठून सुचिरभूत होऊन महादेवाची षोडशोपचार पूजा करून, आता महादेवाची पूजा कशी करायची तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि जसंही तुमच्या घरात जशी पूजा करत आलेली आहे तशीच तुम्हाला पूजा करायची आहे. आणि उद्या उद्या आपल्याला महादेवाला तांदळाची शिवमूठ अर्पण करायची आहे. तर आता या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आणि प्रत्येक श्रावण सोमवारी आपल्याला काय काय सेवा करायची आहे तर बघा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही शिवलीला अमृतचं पारायण देखील करू शकता किंवा शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय खूप प्रभावी असा अध्याय आहे, तुम्ही तो दर सोमवारी पठन करू शकता. शिवलीला अमृतचं पारायण कसं करायचं यावर माझा मी नेक्स्ट व्हिडिओ करणारच आहे, पण शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय तुम्ही दर सोमवारी नक्कीच पठन करू शकता. त्यानंतर शिव अष्टोत्तर शत नामावली, शिवाचे एकशे आठ नावं घ्यायची आहेत. कालभैरव अष्टक जे आपण रोज आपल्या नित्यसेवेमध्ये घेतो. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे पण आपण रोज घेतो, तर ते आताही रोजच घ्यायचं आहे. शांती मंत्र, शांती मंत्र सांगायला माहिती आहे, की शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा शांती मंत्र तुम्ही दिवसातनं तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य असेल तेवढ्या वेळा तुम्ही म्हणाच. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा असे म्हणजे महामृत्युंजय मंत्र. अचानक आलेला मृत्यू टळण्यासाठी आणि आपल्या घरातली सगळी निगेटिव्हिटी जाण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र. हा तुम्ही रोज रोज आणि दर सोमवारी देखील तुम्ही घरात तुमच्या लावून दिला, तुम्ही कामातही असेल तरी हा मंत्र तुमच्या घरात रोज झालाच पाहिजे. आणि आवर्जून पूजा करताना देखील तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षी यमामृतात या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. शक्य झालं तर या श्रावण महिन्याच्या कोणत्याही सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक करा म्हणजे कराच. रुद्राभिषेक कसा करायचा, त्याच्या स्टेप्स कोणकोणत्या आहे, कोणकोणते स्तोत्र वाचायचे आहे, या, यावर देखील मी माझा नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच करेल. बघा तर अशा विविध सेवा आहे. शिवस्तुती अतिशय महत्त्वाची अशी सेवा म्हणजे शिवस्तुती. स्तुती कोणाला प्रिय नसते, तशी शिवाला देखील शिवाची स्तुती ही खूप महत्त्वाची आहे, खूप प्रिय आहे. म्हणून तुम्ही उद्या शिवस्तुती कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माथा मुकुट श्री धरारी कारुण्य सिंधू भवदुःख हारी तुझवीन शंभो मज कोण तारी, हा तुम्ही शिवस्तुतीचं स्तोत्र देखील म्हणू शकता. शिवमहिम्न स्तोत्र देखील तुम्ही म्हणू शकता. अशा भरपूर सेवा आहे ज्या आपण या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला करायच्या आहे. बघा, सेवा करायला कोणत्याही प्रकारची कंजूसी करू नका, कारण की जे पण आपण काही आपले कर्म आहे, जे वाईट पाप आहे, जे आपण काय असेल आपलं कळत न कळत आपल्या हातून झालेल्या चुका ह्या सेवेने, ह्या सगळ्या सेवेने त्या दूर होतात. त्याचा जो होणारा प्रभाव आहे तो आपल्यापर्यंत यायला आपल्यापर्यंत येतच नाही ह्या सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा. म्हणून पूर्ण श्रावण महिना आपल्याला महादेवासाठी जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे. कोणकोणत्या सेवा मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. बघा, आवडला असेल व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. यासाठी शेअर करा की प्रत्येकाला ह्या सेवा समजल्या पाहिजे आणि त्यांनी काही ना काहीतरी यातली एकही सेवा केली तर नक्कीच महादेवाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईलच. आवडली असेल माहिती तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.